नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त tilachi vadi किंवा तिळगुळाची वडी आपण बनवणार आहे. तर ही वडी खूप खुसखुशीत कुरकुरीत अशी झालेली आहे, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये, आणि अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे एक मी कढई गॅसवर तापवून घेतली आहे आणि त्यामध्ये एक कप तीळ घेतले, तीळ पांढरे घेतले, साफ करून घेतले. सगळ्यात महत्त्वाचे कोणतेही तीळ चालते आणि तुम्ही कुठल्याही भांड्याने एक माप फिक्स करून त्याच भांड्याने सगळे साहित्य घेऊ शकता. तर इथे मी एक कप तीळ घेतले, ते भाजून घेतले थोडा वेळ, अगदी दोन मिनिटासाठी, त्याचा चटचट असा आवाज येईपर्यंत, आणि ते साईडला थंड होण्यासाठी काढून घेतले. तर आता हे तीळ थंड होण्यासाठी ठेवून देते मी. आणि इकडे आता ए त्याच कढईमध्ये एक कप गूळ घेतला, त्यानंतर एक ते दीड चमचा तूप टाकून घेतलं त्यामध्ये, आणि हे आता वितळवून घेणार आहे. गुळाचं आपल्याला पाणी बनवून घ्यायचं आहे किंवा पाक बनवून घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी अजिबातही टाकायचं नाही आहे. इकडे गूळ मेल्ट होत आहे तोपर्यंत मी एक प्लेट रेडी करून ठेवते, ज्याला मी तेल लावून घेतलं. याऐवजी आपण तूप पण वापरू शकतो. तर इकडे तुम्ही बघू शकता गूळ हे छान मेल्ट झालेला आहे. आणखी शिजवायचा आहे काही वेळ, त्याची छान गोळी अशी बनेपर्यंत, कडक गोळी अशी बनेपर्यंत, आणि आपल्याला हे आता मेल्ट करून घ्यायचं आहे. तर गुळामध्ये तूप यासाठी टाकायचं आहे की गूळ हा कढईला एकतर चिपकतच नाही तूप टाकल्याने. त्यानंतर वडी जी आहे आपण जे बनवू तिला छान शायनिंग अशी येते आणि गुळाला पण शायनिंग राहते त्याने. आणि काही वेळानंतर तुम्ही बघाल तर गुळावर छान फेस आलेला असतो. आता आपण एकदा चेक करून घ्या की गूळ आपला झाला आहे का परफेक्ट. तर इथे तुम्ही बघू शकता मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये काही ड्रॉप्स टाकले गुळाचे. तर हा गूळ जमलेला नाही आहे, कारण पाण्याच्या बाहेर काढल्यावर सुद्धा तो थेंब खूप सॉफ्ट आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता असा लांबते तो, असा लांबला नाही पाहिजे, त्याची गोळी बनली पाहिजे कडक, तोपर्यंत आपल्याला हा शिजवायचा आहे. तर आणखी काही मिनिट शिजवून घ्यायचा आहे, साधारण एक मिनिट. गूळ हा व्हायला जास्त वेळ लागत नाही, साधारण चार ते पाच मिनिटात बनून जातो हा गूळ, त्यामुळे खूप जास्त वेळही ठेवायचा नाही. तर तुम्ही बघू शकता इकडे थोडा थोडा वेळाने या गुळावर फेस येत राहतो, कारण गूळ तो शिजत आहे. अधूनमधून असा चमचा फिरवत राहायचं, कारण गूळ तळाशी लागून चिपकणार नाही किंवा जळणार नाही याची काळजी घ्यायची. परत एकदा मी आता चेक करून बघते काही मिनिटानंतर, एखाद दोन मिनिटानंतर.
हा जो गूळ आहे हा हातात घेतला आणि असं हाताने करून बघितलं याला, तर याची छान अशी कडक गोळी झालेली मला जाणवली, जे की लांबणार नाही, छान कडक अशी गोळी बनलेली आहे त्याची. त्याच्यामुळे आता हा गूळ बनलेला आहे असं लक्षात घ्यायचं. आणि शेवटी पाव चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे आपल्याला यामध्ये. खाण्याचा सोडा छान मिक्स करून घ्यायचा. सोडा टाकल्याबरोबर आणखीच त्यामध्ये जास्त फेस येतो आणि गूळ थोडासा हलका बनतो. आणि आपण तिळामध्ये थोडेसे शेंगदाणे पण टाकले होते, एखाद दोन चमचा शेंगदाणे भाजलेले आणि ते थोडेसे असे कुटून घ्यायचे खलबत्त्यानी. जाडसरच आपल्याला शेंगदाणे पाहिजे आहे, त्यामुळे अशा पद्धतीचे टाकून घ्यायचे. आणि आता हे मी मिक्स करून घेत आहे फास्ट फास्टमध्ये आणि नंतर गॅस बंद करते मिक्स करून झालं की. आणि आपण जी प्लेट रेडी करून घेतली होती एक, कुठलंही तुम्ही ताट वापरू शकता त्यासाठी, तर त्या ताटावर उलट्या बाजूने, त्या ताटाच्या उलट्या बाजूने त्याला तेल लावून ठेवलं मी आणि त्यावर आता हे सगळं मिश्रण मी ओतून घेते. आणि ही वडी लाटण्याने लाटून घेणार आहे आपण, त्यामुळे जे आपण लाटणं वापरणार आहे त्याला पण तेल लावून घ्यायचं सगळ्यात महत्त्वाचं. त्यानंतर हे मिश्रण मी पूर्ण ओतून घेतलं या प्लेटवरती आणि एक ओला हात केला मी, हाताला पाणी लावलं, त्यानंतर याला हात लावला. तसा डायरेक्टली हात लावायचा नाही, कारण हाताला गूळ चिपकू शकतो आणि नंतर हाताला चटका लागेल, त्यामुळे खूप बेकार चटका लागते. त्यामुळे हाताला आधी पाणी लावायचं, थंड पाणी, आणि थंड पाण्याने हा एक हातानेच असा जमवून घ्यायचा गोळा आणि असा लाटण्याने लाटून घ्यायचा. सुरुवातीला लाटण्याला थोडासा चिपकतो, पण जास्त वेळ चिपकत नाही, कारण ते थंड व्हायला सुरू होते मिश्रण, त्यामुळे जास्त वेळ लाटण्याला चिपकत नाही. आणि आपण कंटिन्युअस प्लेट इकडची तिकडे अशी हलवून त्याला गोल शेपमध्ये लाटून घ्यायचं छान आणि असं पातळ बनवून घ्यायची त्याची पोळी. छान एकसारखं अशा पद्धतीने हे लाटून घ्यायचं, कुठेच कुठेच पातळ किंवा जाड अशी नसावी ही पोळी. आणि अशा पद्धतीने लाटून लगेचच ती थंडी थंड पण होत राहते, त्यामुळे आपल्याला ही लाटून घ्यायची आहे छान एकसारखी. आणि आपल्याला लगेचच यावर रेषा पण पाडून घ्यायच्या आहे. थोडीशी एखाद मिनिटासाठी थंड होऊ द्यायचं. आता मी एक चाकू घेत आहे. चाकूला हवं तर थोडंसं तेल लावायचं किंवा नाही तितकी आवश्यकता नाही चिपकत तेवढं, कारण थंड होत आहे हे. आणि थंड होण्याच्या आधी याला चाकूने अशा रेषा पाडून घ्यायच्या. भलेही त्याच्या वड्या आपण काढायच्या नाही, वेगवेगळ्या सेपरेट करायची नाही त्याची बर्फी, पण त्याला रेषा पाडून घ्यायच्या असते, कारण पूर्ण थंड झाल्यानंतर त्याला अजिबातही रेष पडत नाही. त्यामुळे आधीच या करून घ्यायच्या अशा चाकूने ड्रॉ त्याला, आणि नंतर छान सेपरेट सेपरेट होतात त्या. आपल्याला हव्या त्या आकारात तुम्ही लांब चौकोनी अशा पद्धतीच्या याच्या करू शकता. आणि हे खूपच फास्ट असं थंड होते.
आता इकडे तुम्ही बघू शकता मी थोडं काढण्याचा प्रयत्न करत आहे, पण थोडंसं गुळाचं थोडंसं अशा रेषा दिसते, पण मग त्या हाताने अशा सरळ करून घ्यायच्या, काहीच प्रॉब्लेम नाही. किंवा यापेक्षाही थोडं आणखी वेळ त्याला तुम्ही थंड होऊ दिलं तर पटापट त्या वड्या छान तुटतात. जे ते मार्किंग केली आहे आपण चाकूने त्या मार्किंगवरून छान तुटून जातात आणि खूप मजा येते या वड्या काढण्याची. त्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा जर गुळाच्या त्या रेषा रेषा दिसत असेल आपल्याला तर त्या आपण हाताने प्रेस करून त्यामध्ये चिपकवून द्यायच्या. खूप छान फिनिशिंग येते या वडीची. आता इथे तुम्ही बघू शकता खूप छान अशा वडीची फिनिशिंग आलेली आहे. टेस्टला पण तितक्याच भारी झालेल्या आहे. यामध्ये फ्लेवरसाठी तुम्ही विलायची पावडर ॲड करू शकता. तर मकर संक्रांतीला ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. कशी झाली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.